ही सुकट आहे, ही अलिबागची आहे. ही व्हाईट वरली नवीन आहे. हा, दुसरी मग ही आंबाडी आहे, ही पण अलिबागची आहे. मासली आहे, याला टेंगळी म्हणतात. ही 100 रुपये पाव आहे. दुसरा हा javla च आहे बाजूचा पण, हा 70 रुपये पाव आहे.
80 रुपये पाव, 100 रुपये पाव.
दुसरी भाती माशी.
भाती मासे, सुरमई.
हो, ही 800 रुपये किलो आहे.
ओके.
टोना म्हणतात त्याला, टोना मासा.
जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, जो की मी स्पेशली तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सुकी मासळी केंद्र पिंपरी येथे आपण आलेलो आहोत आज. माझ्या पाठीमागे बघू शकता, भरपूर अशा सुक्या मासळींचे प्रकार दिसत आहेत तुम्हाला, ज्यामध्ये sode, bombil, sukat, अजून बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या व्हरायटीचे मासे आहेत, जे आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आतमध्ये जाऊया आणि सुकट bombil जे काही आहे त्यांच्या व्हरायटी क्वालिटी कशा आहेत ते चेक करूया. तर चला आतमध्ये जाऊया. तर आपल्यासोबत आहेत या शॉपचे ओनर हरिप्रसाद सर. सर नमस्कार, पहिलं तर स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सर, तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारची मासे मिळते हे थोडीशी इन्फॉर्मेशन सांगा.
इथे तुम्हाला अलिबाग पासून अलिबागची मच्छी मिळते जास्त करून, बाकी गुजरात, बेळगाव या साईडची मच्छी मिळते जास्त करून.
ओके. अच्छा, म्हणजे सगळे गुजरात बेळगावची जास्त आहे.
हो हो, गुजरात पासून खाली बेळगाव पर्यंत मच्छी जवळपास खरेदी राहते. त्या मच्छी जवळपास बंदरांची भेटते जवळ.
ओके ओके, तर ठीक आहे, आपण बघायला सुरुवात करूया एक एक करून.
हो, चला तुम्ही हे पाहू शकता, ही सुकट अलिबागची आहे, लाल मधली जुन्यातली सुकट आहे ही. ही जी चटणी होती शक्यतो जास्त करून.
ओके.
हो, ही 100 रुपये पाव आहे. दुसरी जी आहे ही एक मुंबई लाईनची सुकट आहे उत्तमची, ही 80 रुपये पाव आहे.
ओके.
त्या प्रकारे ही एक आहे 70 रुपये पाव आहे. थोडीशी पिवळसर आहे ही, ही पण चांगली. दुसरी याला मासली म्हणतात, ही मासली आहे.
मासळीमध्येच प्रकार आहे का तो?
हो, ह्याला मासली म्हणतात, टेंगळी म्हणतात, दांडी म्हणतात.
अच्छा. अच्छा.
ही अलिबागची आहे. हा, हे जी रस्ता भाजी होती, फ्राय होती, कोणी तळतं पण हिला.
ओके.
हा, त्यातलाच हा बारीक प्रकार आहे. हा,
त्यातलाच हा छोटा प्रकार. अच्छा.
हे 80 रुपये पाव आहे बारीक मध्ये,
80 रुपये पाव आणि मोठीवाली 100 रुपये पाव.
मोठी 100 रुपये पाव आहे.
ओके.
दुसरा हा ढोमा आहे, हा ढोमा मासा आहे. ह्याची खवलं काढून रस्सा भाजी होती किंवा फ्राय होते याचा.
ओके.
हा, हा 80 रुपये पाव आहे.
80 रुपये पाव.
हो, ही जी मच्छी आहे ही भात मासे म्हणतात त्याला, किसकी म्हणतात.
अच्छा. भात मासे.
हा, ही ऍक्च्युली आसाम साईडचाच माल आहे हा. हा, पण हा नदीचा माल आहे हा शक्यतो, बाकी सगळं समुद्रात भेटू शकतो तुम्हाला.
नदीचा. ओके.
दुसरी ही आंबाडी आहे.
अंबाडी.
हा, ही आंबाडी आहे, कर्दी म्हणतात त्याला.
ओके. अच्छा.
त्याची नाकं काढून भाजी करतात शक्यतो.
नाक काढावी लागतात का त्याची?
हा, हो, ही 100 रुपये पाव आहे.
ओके.
त्यातलीच नवीन मधली पाहिजे तर ही 120 रुपये पाव आहे. ही अलिबागची.
कलर पण पूर्ण चेंज आहे दोघीचा.
हो, ही फ्रेश क्वालिटी आहे. दुसरी व्हाईट मध्ये सुकट आहे, ही 100 रुपये पाव आहे नवीन मधली.
हा हा हा. 100 रुपये.
हो हो.
फ्रेश आहे एकदम ते.
दुसरी याला बगी म्हणतात,
70, 80, 100.
ही बगी वाकी आहे, ही 120 रुपये पाव आहे ही.
ओके.
हो, हा मोटका आहे हा. ह्याची रस्सा भाजी होती.
रस्सा भाजी होती त्याची.
हो.
अच्छा.
दुसरा इकडे खारा मासा आहे. हा टोना आहे. हा याचा फ्राय करतात ऍक्च्युली याचा.
खारा मासा.
हा सॉल्टेड असतो.
हम्म हम्म हम्म.
हा 100 रुपये पाव आहे मासा हा.
ओके.
दुसरा बांगडा आहे मग. हा खाऱ्यामधलाच प्रकार आहे आणि सुरमई आहे.
खाऱ्यामधलंच आहे. ओके.
ही हो हो हो.
खाऱ्यामध्येच येते ना सुरमई पण? ओके. सुरमई कशी?
ही सुरमई 800 रुपये किलो आहे.
800 रुपये किलो.
हो, आणि मोठे पीस आहेत, बारके नाही आहेत.
ओके.
हो. हा अलिबागचा bombil आहे. हा 160 रुपये पाव आहे. दुसरा बारीक मध्ये पाहिजे तर हा बारीक मध्ये पण आहे.
अलिबागचाच येतो पण.
अलिबागचाच आहे bombil.
ओके.
हा बारीक मध्ये 120 आहे पावशेर.
120 रुपये पावशेर.
हा, दुसरं इकडे sode, हे अलिबागचे आहेत sode. हा अलिबागचा आहे, वरचा होता मुंबई लाईनचा आहे.
अलिबागचे sode. हा.
आणि हे बाकीचे अलिबागचे आहेत, पण हे जुन्यातले आहेत.
जुन्यातले.
हा हा जो सोडा आहे हा 500 रुपये पाव आहे.
ओके. मग कसे काय रेट आहे त्यांचे? 500 रुपये पाव.
हो, हा 450 रुपये पाव आहे आणि जुन्यातला 400 रुपये पाव आहे.
ओके. हम्म हम्म. ओके. कडे होलसेल वगैरे जर कोणाला खरेदी करायची असेल तर?
हा होलसेल रिटेल दोन्ही भेटू शकतं.
हम्म हम्म हम्म. आणि पिंपरीमध्येच एक शॉप आहे तुमचं का अजून दुसरीकडे कुठे आहे?
पिंपरीमध्ये, पुण्यामध्ये आहे.
पुण्यामध्ये पण आहे.
हो हो
ओके. तर तिकडे भेटते का होलसेल?
हो, तिथंही होलसेल आहे, इथंही होलसेल आहे, दोन्हीकडे होलसेल भेटतं.
दोन्हीकडे होलसेल मध्ये. ओके.
पुण्यामध्ये नेहरू चौकात bombil मार्केटमध्ये NN Jadhav म्हणून शॉप आहे, गाळा नंबर 456.
पुण्यामध्ये. ओके.
हो.
हम्म, हम्म, हम्म. तर आता आपण इथे सगळ्या प्रकारचे मासे बघितलेलेच आहेत, त्यांचे प्राइस वगैरे कसे आहेत तेही जाणून घेतलेलं आहे. तर क्वालिटी चांगली आहे आणि तुम्हाला क्वांटिटीमध्ये खरेदी करायचं असेल तर इथे होलसेलमध्येही तुम्हाला खरेदी करता येणार आहे. तुमच्या शॉपसाठी किंवा तुमच्या घरासाठीच तुम्हाला पाहिजे असेल तर तसेही मिळणार आहेत. तर तुम्ही या आणि नक्की या शॉपला व्हिजिट करा. Thank you.